नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांसाठी दर जे आहे ते आपल्याला थोडेफार दोन रुपयाने तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये काय बदल पाहायला मिळते. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तर चला तर पाहू की आज कोणत्या कांद्याला काय दर पाहायला मिळते. मार्केटमध्ये नवीन कांद्याची आवक पाहायला मिळालेली आहे, तर त्या कांद्यासाठी काय दर आपल्याला पाहायला मिळते हे आपण पाहणार आहोत. तर लहान साईजमध्ये चांगला क्वालिटीमध्ये कांदा पाहायला मिळतो. तर या कांद्यासाठी बत्तीस ते पस्तीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. जर लहान मीडियम क्वालिटीच्या कांद्यासाठी बाजारामध्ये मागणी असल्यामुळे दर जे आहे ते तेजीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. क्वालिटीनुसार दरामध्ये तेजी आहे. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या सुपर क्वालिटीच्या कांद्यासाठी आज पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर दरामध्ये थोडासा एक दोन रुपयाचा बदल दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर आज चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक जरी आपल्याला मार्केटमध्ये कमी होत असताना पाहायला मिळते, त्याचबरोबर दर जे आहे ते एक दोन रुपयाने कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर परंतु दरामध्ये स्थिरता बरेच दिवसापासून कांद्यासाठी पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. तर जुन्या कांद्यामध्ये आपल्याला नासण्याचं प्रमाण देखील पाहायला मिळते. तर नासलेल्या कांद्यासाठी जुन्या नासलेल्या कांद्यासाठी वीस रुपयापासून ते तीस रुपयापर्यंत नासलेल्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये नासलेल्या कांद्यासाठी तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आवक ही आपल्याला पाहायला मिळते. तर दर जे आहे ते बरेच दिवसापासून तीस पस्तीस ते पस्तीस चाळीस रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळतात. क्वालिटीनुसार दरामध्ये आज दोन रुपयाचा बदल पाहायला मिळते. एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कांद्यासाठी चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आवकही भरपूर आहे. त्याचबरोबर कांद्याच्या दरामध्ये थोडेसे कमी जास्त होताना पाहायला मिळतात, परंतु दर जे आहे ते पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. क्वालिटीनुसार दर जे आहे ते हलक्या क्वालिटीमध्ये जुन्या कांद्यासाठी दर जे आहे ते तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तर नासलेल्या कांद्याच्या दरामध्ये वीस रुपयापासून आपल्याला जुन्या कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. क्वालिटीबरोबर आवकही पाहायला मिळते.
तर बाजारामध्ये आपल्याला नवीन कांद्याची आवक झालेली पाहायला मिळते. तर नवीन कांदा सडण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे लहान कांद्यामध्ये आपल्याला हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंधरा रुपये किलोपासून नवीन कांद्यासाठी दर पाहायला मिळते. त्या त्याचबरोबर चांगल्या मोठ्या कांद्यासाठी बावीस वीस ते बावीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीसाठी चांगल्या कांद्यासाठी तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर नवीन कांद्यासाठी पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. तर बाजारामध्ये नवीन कांद्याची आवक ही आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये नवीन कांद्यासाठी दर जे आहे ते थोडेसे कमी असलेले पाहायला मिळतात.